कोणत्या बेसवर दाखल
नाही नाही साहेब, साहेब एक लक्षात घ्या साहेब,
कोणत्या बेसवर? जर हे रूळ तिथे दिसले तर मी आता गुन्हा दाखल
नाही नाही साहेब, हे रूळ इथे होते ना, गेटवर बघा ना, होते, होते.
पण मी जेव्हा माझ्याकडे
होते ना, मग तुमच्या मग हे रूळ तिथेच होते. हे लोकेशन बघा ना, लोकेशन होतं ना त्याचं.
मी काय म्हणतो, जेव्हा माझ्याकडे कंप्लेंट आली मी इमिडिएटली स्पॉटवर पोहोचलो, त्यावेळेला नव्हते.
हा, मग चालेल, मग म्हणजे चोरी झालीच नव्हती ना.
तुम्ही कोणत्या वारी पोहोचला? कोणत्या वारी पोहोचला? कोणत्या वारी पोहोचला तुम्ही? कुठच्या वारी गेला? कुठच्या तारीखला गेला?
कदम.
नाही नाही, सांगतो मी, सांगतो ना, त्या दिवशी सोमवारी गेले त्या दिवशी.
नाही नाही नाही, नाही. आता साहेब स्टोरी आहे, पत्रकार मित्रांना सुद्धा स्टोरी सांगतो.
इकडे या, इकडे.
साहेब ऐकून घ्या.
ते आमचे पीडब्ल्यूडीचे ऑफिसर आहेत,
काय तुमचं नाव?
आपण गेलो त्यावेळेला आपल्याला
सावंतवाडी.
यांच्या अंडरमध्ये असतात ते सगळ्या रूळ.
नाही, ते रूळ तिथे होते की नव्हते? हे रूळ तुमच्या
मी आणि साहेब गेलो होतो.
ए, तुला विचारलं, तुझं सांग, तू होतेस ना? साहेब गेलो होतो, तुझ्या अंडरमध्ये असतात साहेब बोलले ना, पण तू तुझं सांग ना, काय ते होते की नाही होते तिथे? ते हे साहेब, एक मिनिट राजू, हे रूळ तुमचे आहेत?
साईडवर होते, चोरीला गेलेले की नाही?
रेल्वेचे आहे.
रेल्वेचे आहे.
आम्ही तयार केले.
आहेत रेल्वे.
रेल्वेचे आहे. हा, बरोबर.
बघा, हे आले,
हे साहेब बघा, हे
साईडवर.
नाही नाही नाही.
नाही, नाही, साहेब, हे रूळ रेल्वेचे होते.
रेल्वेचे आहे. तिथे गेला पुरे, हा तुम्हाला पुरे झाला साहेब. पुन्हा रेकॉर्ड करायला हा विषय पुरे
नाही, नाही, साहेब तुम्ही बघा नाही.
हा विषय पुरा झाला.
नाही, नाही, हे पत्रकारांना साहेब उपर कसं आहे, पत्रकारांना एक सांगतो की पिंगुळी ही ग्रामपंचायतीच्या ह्याच्यामध्ये कुडाळ रेल्वे स्टेशनच्या अखत्यारीमध्ये हे रेल्वेचे पूल तिथे बाजूलाच पडले होते. ते संगमन करून रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना दिले आणि तिथे हे हे घेतले, स्मशानाचे हे बांधले आणि त्याचं बिल काढलं गेलं. ह्या लोकांनी, तिथल्या नागरिकांनी सुमोटो तक्रार केली की रेल्वेच्या प्रॉपर्टीची हे 5-5 पोलीस असून सुद्धा तिथे काय व्यवस्था होत नाही, म्हणून ह्या लोकांनी तक्रार केली की हे रेल्वेच्या रूळ इथे त्याचं बिल झालंय. मग ही तक्रार झाल्यानंतर ह्या रेल्वेच्या कर्मचारी तिथे मांजरेकर म्हणून कोणतरी आहे आणि इथलेच आणि काही लोकांनी तिथल्या रेल्वेच्या लोकांनी एकत्र केलं आणि मिटवलं नाही आणि मिटवायचा सल्ला ह्यांनीच दिला नाही आणि ते रेल्वे रातोरात काढले गेले. मग महिने हा गोष्टी केले की तक्रार आमच्याकडे आली, पण आम्ही तिथे गेल्यानंतर त्या ठिकाणी रूळ नव्हते आणि त्यामुळे ह्या रेल्वेच्या मी सांगतो, तुम्ही सांगायचं ना काय?
वस्तुस्थिती अशी
नाही,
ए, साहेब, मी सांगतो नाही. आता आम्ही हे साहेबांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडे कोणी तक्रार आली नाही, तुम्ही कधी केली, हे केली. नंतर आता सांगितलं नाही की आम्ही जाऊन आलो तिथे, ते रूळ नव्हते. मग हे काय बोलले की आमच्याकडे तक्रारच नाही. आता बोलले की तक्रार झाली. त्यानंतर हे कदम नावाचे सद्गृहस्थ कोण आहेत तरी आहेत, ते सद्गृहस्थ तिथे हे सगळे अखत्यारीत आहेत. तर त्यांना विचारलं हे रेल्वेचे रूळ आहेत का? तर म्हणाले हो रेल्वेचे रूळ आहेत, पण आम्ही नाही. पण लोकेशनमध्ये आम्ही ज्या दिवशी दिले त्या दिवशी रेल्वेचे रूळ होते, त्या लोकेशनमध्ये रेल्वेचे रूळ होते, ते तिथं कॅन्सल केले. खरं तर आणि मांजरेकरला फोन लावा आणि कदम सुद्धा तेवढेच जबाबदार आहे.
मांजरेकरला फोन लावू शकतो. मांजरेकरला फोन लावा.
स्पीकर.